भारतीय सैन्यानं 7 मेच्या पहाटे पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधल्या 9 दहशतवादी अड्ड्यांवर एअर स्ट्राईक केला. या हल्ल्यात शेकडो दहशतवादी मारले गेल्याची बातमी आहे. पाकिस्तानकडून 26 जणांच्या मृत्यूची पुष्टी करण्यात आली आहे. एअर स्ट्राईकमध्ये पाकिस्तानी सैन्याला नाही, तर दहशतवाद्यांच्या अड्ड्यांना लक्ष्य करण्यात आलं. सरकारनं बुधवारी सकाळी 10:30 वाजता प्रेस ब्रिफिंगद्वारे या सगळ्याची माहिती दिली. ही briefing भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी दिली. त्यांच्यासोबत भारतीय सैन्यातल्या 2 महिला अधिकारी उपस्थित होत्या. त्या अधिकारी होत्या कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर vyomika Singh. या दोन्ही महिला अधिकाऱ्यांनी भारतीय सैन्याचं शौर्य सगळ्या जगाला सांगितलं. तसंच त्यांनी भारतीय सैन्य पाकिस्ताननं पोचलेल्या दहशतवादाचा नायनाट कसं करते हेही सांगितलं. हे briefing अत्यंत महत्त्वाचं होतं. यासाठी ज्या 2 महिला अधिकाऱ्यांची निवड करण्यात आली होती ती अत्यंत विचारपूर्वक केल्याचंही बोललं जातंय. याद्वारे भारतानं पाकिस्तान आणि संपूर्ण जगाला मेसेज दिल्याचंही म्हटलं जातंय. हल्ल्यानंतरच्या प्रेस ब्रिफिंगसाठी आलेल्या या 2 महिला अधिकारी कोण आहेत, त्यांच्याद्वारे भारतानं नेमका काय मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी प्रेस ब्रिफिंगसाठी आलेल्या या 2 महिला अधिकारी कोण आहेत ते बघूयात. कर्नल सोफिया कुरेशी या मूळच्या गुजरातच्या. त्यांचे आजोबा सुद्धा भारतीय सैन्यात होते, तर त्यांच्या वडिलांनीही भारतीय सैन्यात काही वर्ष रिलिजियस टीचर म्हणून काम केलंय. लहानपणापासूनच घरात सैन्याचं वातावरण असल्यामुळं सोफिया यांनीही आर्मीत जायचं ठरवलं. सोफिया यांनी बायोकेमिस्ट्रीमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेतलंय. त्यांनी 1999मध्ये वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी चेन्नईच्या ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमधून ट्रेनिंग घेत भारतीय सैन्यदलाच्या सिग्नल कॉर्प्समध्ये प्रवेश केला. त्या शॉर्ट सर्व्हिस कमिशन अंतर्गत सैन्यात भरती झाल्या होत्या. 2001मध्ये संसदेवर हल्ला झाल्यानंतर भारताकडून जे ऑपरेशन पराक्रम राबवण्यात आलं होतं त्यात सोफिया यांचा सहभाग होता. पुढे 2006मध्ये आफ्रिकेतल्या काँगोमध्ये संयुक्त राष्ट्राकडून शांतता मोहीम राबवण्यात आली होती. या मोहिमेमध्ये सोफिया यांनी सैन्य निरीक्षक म्हणून महत्त्वाची जबाबदारी पार पाडली होती. 2016मध्ये 2 मार्च ते 8 मार्च दरम्यान पुण्यात फोर्स 18 या बहुराष्ट्रीय युद्धसरावाचं आयोजन करण्यात आलं होतं. या युद्धसरावात Association of South East Asian Nations या संघटनेतल्या अनेक देशांनी सहभाग घेतला होता. या युद्धसरावामध्ये भारतीय सैन्याच्या एका तुकडीचं नेतृत्व सोफिया यांनी केलं होतं. या युद्धसरावात नेतृत्व करणाऱ्या त्या पहिला महिला ठरल्या होत्या. सोफिया कुरेशी यांनी नॉर्थ ईस्ट आपत्ती निवारणाच्या रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान केलेल्या कामाबद्दल त्यांचं सिग्नल ऑफिसर इन चीफकडून कौतुक करण्यात आलं होतं. सोफिया यांचे पती मेजर ताजुद्दीन कुरेशी हे सुद्धा सैन्यदलात इन्फंट्री ऑफिसर आहेत. या प्रेस ब्रिफिंगमध्ये आणखी एक महिला अधिकारी आल्या होत्या. त्यांचं नाव विंग कमांडर vyomika Singh. Vyomika Singh सध्या भारताच्या हवाई दलात हेलिकॉप्टर पायलट आहेत. व्योमिका यांच्या लहानपणीची एक गोष्ट सांगितली जाते. त्या सहावीत असताना त्यांना त्यांच्या नावाचा अर्थ विचारण्यात आला होता.
व्योमिका शब्दाचा अर्थ होतो आकाश. जेव्हा व्योमिका यांनी त्यांच्या नावाचा अर्थ सांगितला तेव्हा एक मुलगी म्हणाली, व्योमिका म्हणजे तू आकाशाची मालकीण आहेस का? तेव्हा वर्गातल्या शिक्षिका म्हणाल्या, हो, ती एक दिवस नक्की आकाशावर राज्य करणार. व्योमिका यांनी सैन्यात जाऊन पायलट व्हायचं ठरवलं हे तेव्हाच. हा काळ होता 1991 ते 92चा. तेव्हा भारतीय हवाई दलात महिलांची जास्त भरती व्हायची नाही, पण व्योमिका यांनी पायलट व्हायचं ठरवलं होतं. त्यासाठी त्यांनी सगळ्यात आधी NCC join केलं. पुढे त्यांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. यानंतर त्यांनी भारतीय हवाई दलात भरती होण्यासाठीची परीक्षाही पास केली. त्या 8 डिसेंबर 2004ला शॉर्ट सर्व्हिस कोर्स अंतर्गत हेलिकॉप्टर पायलट म्हणून भारतीय हवाई दलात जॉईन झाल्या. जवळपास 13 वर्ष हेलिकॉप्टर पायलट म्हणून सेवा बजावल्यानंतर 2017मध्ये त्यांना विंग कमांडर म्हणून बढती मिळाली. 2019मध्ये त्यांना भारतीय हवाई दलात कायमस्वरूपी कमिशन करण्यात आलं. vyomika Singh यांना चेतक आणि चिताह यांसारखे लढाऊ हेलिकॉप्टर चालवण्याचा अनुभव आहे. जम्मू काश्मीर आणि ईशान्य भारताकडच्या हाय अल्टिट्यूड भागात त्यांनी 2500 तासांपेक्षा जास्त काळ हेलिकॉप्टर ऑपरेट केलंय. त्यांनी वेगवेगळ्या रेस्क्यू ऑपरेशनमध्येही सहभाग घेतलाय. नोव्हेंबर 2020मध्ये त्यांनी अरुणाचल प्रदेशमध्ये खराब हवामान आणि अत्यंत कठीण परिस्थितीत हेलिकॉप्टरचं यशस्वी उड्डाण करत मदत कार्य पार पाडलं होतं. आता या दोन महिला अधिकाऱ्यांमार्फत भारतानं पाकिस्तानला मेसेज कसा दिलाय ते बघूयात. पहलगामचा दहशतवादी हल्ला निष्पाप पर्यटकांवर झाला होता. हल्ल्याचा मुख्य उद्देश होता हिंदू पर्यटकांना टार्गेट करणं. दहशतवाद्यांनी लोकांना त्यांचा धर्म विचारून त्यांची हत्या केली. त्यांनी पर्यटकांना कलमा म्हणायला लावला. ज्यांना कलमा म्हणता आला नाही त्यांना ठार मारण्यात आलं. धर्माच्या आडून दहशतवाद पसरवण्याचा हा सुनियोजित प्लॅन होता. या हल्ल्याद्वारे भारतात हिंदू मुस्लिम द्वेष पसरवण्याचं पाकिस्तानचं कारस्थान होतं. या हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केला. याची माहिती देण्यासाठी भारतीय सैन्याकडून कर्नल सोफिया कुरेशी आल्या. याद्वारे पाकिस्तानला थेट संदेश देण्यात आलाय. पहलगामच्या हल्ल्यापूर्वी पाकिस्तानचा लष्कर प्रमुख जनरल मुनीर याने एक भाषण दिलं होतं. त्या भाषणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या भाषणात मुनीरनं द्विराष्ट्रवादाचं समर्थन केलं होतं. हिंदू आणि मुस्लिम यांची संस्कृती वेगळी आहे, या दोन धर्मांचे लोक एकत्र राहू शकत नाहीत असं मुनीरनं म्हटलं होतं. या हल्ल्याचा बदला घेतल्यानंतर भारतीय सैन्याकडून कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर vyomika Singh press ब्रीफिंगसाठी आल्या. हा स्ट्रॉंग मेसेज होता. पाकिस्तानचं सरकार आणि तिथल्या सैन्याकडून धर्माच्या नावाखाली जो द्वेष पसरवला जातो त्याला भारताकडून दिलेलं हे सांकेतिक उत्तर असल्याचंही सांगितलं जातं. कर्नल सोफिया कुरेशी यांना ब्रीफिंगसाठी पाठवून भारत सरकारनं पाकिस्तानकडून धर्माच्या नावाखाली होत असलेल्या दहशतवादाविरोधात भारत एकजूट आहे हे दाखवून दिलं. आमची लढाई दहशतवादाविरुद्ध आहे, एखाद्या विशिष्ट धर्माविरुद्ध नाही, हे भारतानं वारंवार सांगितलंय. आज कर्नल सोफिया कुरेशी यांच्या माध्यमातून भारतानं हे पुन्हा एकदा अधोरेखित केल्याचंही सांगितलं जातं. याद्वारे भारतानं संपूर्ण जगालाही मेसेज दिलाय. पाकिस्तानकडून धर्माच्या नावाखाली दहशतवाद पसरवला जात असताना भारत मात्र दहशतवादाविरोधात एकत्र लढतोय.
धर्म विचारून मारणाऱ्या निधर्मी दहशतवादापेक्षा एकजूट असलेल्या भारताची ताकद जास्तच मोठी आहे, हेच भारतानं जगाला दाखवून दिलंय. पेहलगामच्या हल्ल्यादरम्यान आणखी एक संतापजनक घटना घडली होती. हा हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांनी फक्त पुरुषांना टार्गेट केलं होतं. महिलांच्या समोर त्यांनी त्यांच्या पतीला गोळ्या झाडून संपवलं होतं. यामुळं संपूर्ण देशात संतापाचं वातावरण होतं. पण पाकिस्तानवरच्या एअर स्ट्राईक नंतर भारताकडून प्रेस ब्रिफिंगसाठी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर vyomika Singh या दोन महिला अधिकारी आल्या. दहशतवाद्यांच्या पुरुषी वर्चस्ववादी वृत्तीला भारतानं दिलेलं हे उत्तर होतं. पेहलगामच्या हल्ल्यात सैन्य अधिकारी विनय नरवाल यांची दहशतवाद्यांनी गोळ्या झाडून हत्या केली होती. त्यावेळी त्यांच्या मृतदेहाच्या शेजारी बसलेली त्यांची पत्नी हिमांशी नरवाल यांचा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. हा फोटो मनाला चटका लावून जाणार होता. पण दहशतवाद्यांचा बदला घेतल्यानंतर भारताकडून या कारवाईची माहिती देण्यासाठी दोन महिला अधिकारी आल्या. याद्वारे भारतानं दहशतवाद्यांसह पाकिस्तानलाही मेसेज दिलाय. तसंच भारताकडून या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असंही नाव देण्यात आलंय. यातून भारतीय महिलांचं कुंकू पुसणाऱ्यांना भारत कधीच सोडणार नाही, हीच गोष्ट भारतानं दाखवून दिल्याचंही म्हटलं जात आहे. आता भारतानं फक्त या दोन महिला अधिकाऱ्यांमार्फतच पाकिस्तानला मेसेज दिलेला नाही, तर प्रेस ब्रिफिंगसाठी आलेले परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांची उपस्थितीही महत्त्वाची होती. विक्रम मिस्री जुलै 2024 पासून भारताचे परराष्ट्र सचिव आहेत. त्यांचं जम्मू काश्मीरशी खास नातं आहे. विक्रम मिस्री यांचा जन्म जम्मू काश्मीरची राजधानी श्रीनगरचा. त्यांचं सुरुवातीचं शिक्षण तिथेच झालं. 1989मध्ये ते भारताच्या परराष्ट्र सेवेत दाखल झाले. त्यांनी स्पेन, म्यानमार, चीन यांसारख्या वेगवेगळ्या देशांमध्ये भारताचे राजदूत म्हणून काम केलंय. विक्रम मिस्री हे इंद्रकुमार गुजराल, मनमोहन सिंग आणि नरेंद्र मोदी या तीन पंतप्रधानांचे खाजगी सचिवही राहिलेत. इथं त्यांचं काश्मीर कनेक्शन महत्त्वाचं आहे. काश्मीरचं खोरं सातत्यानं दहशतवाद्यांच्या निशाणावर राहिले, पण या हल्ल्याला उत्तर दिल्यानंतर प्रेस ब्रिफिंगसाठी मूळचे काश्मीरचेच असलेले विक्रम मिस्री आले. याद्वारे दहशतवादाविरुद्ध काश्मीरचे लोकही भारतासोबत आहेत हेच भारतानं पाकिस्तानला दाखवून दिल्याचंही म्हटलं जातं. एकंदरीतच भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून फक्त पाकिस्तान आणि त्याच्या मांडीवर बसलेल्या दहशतवादाला फक्त प्रत्युत्तरच दिलं नाही, तर या ऑपरेशनच्या माध्यमातून भारतानं आपली संस्कृती, महिलांचा भारतात होणारा सन्मान आणि पाकिस्ताननं पाळलेल्या दहशतवादाविरोधात भारताची असलेली एकता दाखवून देण्याचा प्रयत्न केल्याचंही म्हटलं जातं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.